तमिळनाडूमधून एक हादरवणारी बातमी समोर आली आहे. 4 महिन्यांच्या गर्भवती महिलेचा विनयभंग करून तिला चालत्या ट्रेनमधून ढकलून दिल्याची घटना तामिळनाडूतील कटपाडीजवळ घडली. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. महिलेने अत्याचाराला विरोध केल्याने आरोपीने तिला धावत्या ट्रेनमधून खाली फेकून दिलं. दरम्यान महिलेवर अत्याचाराचा प्रयत्न करणारा आरोपी हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी त्याच्यावर एका महिलेच्या हत्येचा गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आंध्र प्रदेशातील चित्तूर येथील रहिवासी असलेली 36 वर्षीय पीडित महिला तिच्या आईकडे जात होती. महिला कोइंबतूर तिरुपती इंटरसिटी एक्सप्रेसने प्रवास करत असताना हा प्रकार घडला. पीडित महिलेकडे आरक्षित तिकीट नसतानाही ती आरक्षित डब्यात जाऊन बसली होती. यावेळी त्या डब्यात तिच्यासह आणखी 7 महिला होत्या. ट्रेन 10 वाजून 15 मिनिटांनी जोलारपेट्टई स्थानकात आली तेव्हा इतर सर्व महिला खाली उतरल्या. यामुळे पीडित महिला डब्यात एकटीच होती. ट्रेन स्थानकावरून सुटत असतानाच 27 वर्षीय आरोपी हेमराज त्या डब्यात चढला. काही वेळ बसल्यानंतर हेमराज त्या महिलेजवळ गेला आणि पीडितेवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. महिलेने विरोध केला आणि स्वतःला वाचवण्यासाठी ती टॉयलेटकडे धावली, पण आरोपीने तिचा पाठलाग करून तिला ट्रेनमधून ढकललं, ज्यामुळे पीडितेच्या हात आणि पायाला फ्रॅक्चर झाले आहे. घटनास्थळावरून जाणाऱ्या लोकांनी महिलेला ट्रेनमधून पडताना पाहिले आणि तिला वेल्लोरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात दाखल केले. पीडित महिलेला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे. तिचे हात-पाय तुटले आहेत. डोक्यालाही जखम आहे. उपचारासाठी तिला जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जोलारपेट्टई पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत CCTVच्या माध्यमातून आरोपी हेमराजला अटक केली. दरम्यान चेन्नई येथील महिलेच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपी हेमराजची नुकतीच जामिनावर सुटका करण्यात आल्याचे चौकशीदरम्यान समोर आले. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर 2022मध्ये गुंडा कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाची पुढील माहिती समोर आली की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तूर्तास थांबतो. धन्यवाद.